नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून एक नवीन तंत्रज्ञान आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. बारामती कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रात देशी वाण संवर्धनाच्या मोहिमेत एक मोठा पल्ला गाठताना नेदरलँडचं तंत्रज्ञान बारामतीत वापरलं आहे. या अगोदर कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून पोमॅटो ही कलम पद्धती आणली गेली होती आणि या यशस्वी पद्धतीनंतर आता एकच खोड आणि त्या खोड्याला टोमॅटो आणि वांगी यांचे एकत्रित उत्पादन घेण्यात आले आहे. याला द्विपीक पद्धती म्हणतात. भारतीय बाजारपेठेतील लहरी शेतमालाच्या बाजारभावाचा प्रभाव लक्षात घेता एका पिकाने नुकसान केले तरी दुसऱ्या ठिकाणी हात द्यावा अशा अर्थानं ही दोन पिकं एकाच खोडावर घेण्या घेण्यात आली आहेत, जेणेकरून एकाच पाण्यामध्ये दोन पिके पिकवून त्यांचे अखंड उत्पादन घेण्याचा प्रयोग आहे. याचे अनेक फायदे देखील असल्याचा दावा विषय तज्ज्ञांनी केलाय. यावेळी कृषी तज्ज्ञाचे विषय तज्ज्ञ यशवंत जगदाळे यांच्याशी बातचीत केली आहे. नमस्कार मित्रांनो, आज कृषी विज्ञान केंद्रातला एक नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या अगोदर कलमाचं जे प्रात्यक्षिक आहे हे आपण फळांमध्ये पाहिलं होतं, मात्र आता हेच प्रात्यक्षिक पालेभाज्यांमध्ये असणार आहे. हे ऐकल्यास नवल वाटू नये. आपण पाहू शकता, मी आहे कृषी विज्ञान केंद्रामध्ये. या केंद्रामध्ये सातत्यानं नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्यांसाठी एक वेगळी आदर्शवत शेती कशी असावी हे सातत्यानं दाखवून दिलं जातं आणि असाच एक नाविन्यपूर्ण प्रयोग या ठिकाणी कृषी विज्ञान तंत्राच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपण त्या ठिकाणी पिकांमध्ये फळांमध्ये पाहिलेलं आहे की फळांचं कलमिक संकल्पन करून त्या ठिकाणी दोन फळं एका झाडावर आणली जातात. मात्र पहिल्यांदाच भाजीपाल्यामध्ये हे तंत्रज्ञान वापरून या ठिकाणी जी संकल्पना आहे ही संकल्पना कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. नेमकी ही संकल्पना काय आहे आपण जाणून घेऊ यशवंत जगदाळे सरांकडून. सर, काय सांगाल, नेमकी काय संकल्पना आहे?
नमस्कार, आपण मागील पाच वर्षापासून या भाजीपाला कलम तंत्रज्ञानावर काम करतोय. नेदरलँडचे जे काही तज्ज्ञ आहेत त्या देशामधून आपण टेक्नॉलॉजी आपल्या भारतामध्ये आणली आणि महाराष्ट्रामध्ये काम केल्यानंतर ही टेक्नॉलॉजी, हे तंत्रज्ञान शेतकरी बांधवांना नक्कीच उपयुक्त ठरेल म्हणून आपण यावर काम करून हे जी रोपं आपण शेतकरी बांधवांना देतोय. आणि कलम तंत्रज्ञान म्हणजे काय, आपण एक गावठी वाण घेतो, त्याला म्हणतो आपण रूटस्टॉक, की त्यामध्ये जमिनीतून जे काही रोग येतात ते रोग त्या पिकाला येत नाहीत. जमिनीत सूत्रकृमी असेल, बुरशीजन्य रोग असेल त्या पिकामध्ये शंभर टक्के येत नाहीत. पिकाचं उत्पादन तुमचं कमीत कमी पंचवीस टक्के मॅक्झिमम पस्तीस टक्क्यानं वाढतं आणि पिकाचा कालावधी कमीत कमी पस्तीस दिवस आणि मॅक्झिमम साठ दिवस वाढतो. हे सगळे फायदे आपल्या शेतकरी बांधवांना होणार म्हणून आपण हे तंत्रज्ञान आपल्या भा भाजीपाला गुणवत्ता केंद्र बारामतीच्या वतीने शेतकरी बांधवांना आपण कलमी भाजीपाला रोपे, त्यामध्ये टोमॅटो आहे, मिरची आहे, वांगी किंवा आत्ता जे आपण बघितलं ब्रिमॅटो, त्याला काय म्हणतो, एकाच झाडावर खाली वांग्याची मुळं असताना एका बाजूला वांगे येणार, दुसऱ्या बाजूला टोमॅटो येणार. म्हणजे शेतकरी बांधवांना वांग्यात जरी दर सापडला नाही तर टोमॅटोमध्ये, टोमॅटोमध्ये दर नाही सापडला वांग्यामध्ये, अशा प्रकारे त्यांच्या उत्पन्नामध्ये कुठलाही ना तोटा होणार नाही.
याच्यामध्ये सर मी मध्येच प्रश्न घेतो, आपण ही जी काय ब्रिमेटोची संकल्पना आहे, आपली कन्सेप्ट नेमकी काय आहे आणि कशा पद्धतीची लागवड पद्धती शेतकऱ्यांनी संकल्पित करावी?
आपण ज्यावेळेस अ, कलमी रोपांच्याकडे वळतो, म्हणजे रेग्युलर रोप आणि कलमी रोपं, मग त्यामध्ये कलमी रोपांची वाढ थोडीशी जास्त असते, त्यांचा जो जारवा असेल मुळांचा किंवा जे वरचा घेर असतो तो थोडासा मोठा असतो, त्यामुळं रेग्युलर तुमचं जे लागवड असेल वांग्यामध्ये साधारणतः दोन बाय चार फूट असेल तर तेच कलमी रोपं वांग्याची लावायची असेल तर तुम्हाला दोन रोपातलं चार फूट अंतर आणि दोन ओ-, अ, जी ओळी म्हणतो पट्टा तो कमीत कमी सहा फूट मॅक्झिमम आठ फूट सुद्धा लागतो. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने ते वांग्याचं झाड बघितलं तर वांग्याचं झाड आहे का लिंबाचं झाड आहे एवढं मोठं वाढतं आणि तुमचा कालावधीमध्ये तुम्ही वांग्यामध्ये खोडवा सुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीचे तंत्रज्ञान आहे.
अ, सर, तुम्ही खोडव्याचा उल्लेख केला. खोडवा हा उसामध्ये घेतला जातो, मात्र पहिल्यांदाच आपण शेतकऱ्यांना सांगतोय की खोडवा हा त्या ठिकाणी या वांग्यामध्ये घेतला जाणार आहे. माझे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की हे जे काय तुम्ही संकल्पना नवीन ज्या ठिकाणी ही ब्रेमॅटो काढले, जुनी जी काही पारंपरिक शेती आणि ही ब्रेमॅटो ह्या दोन्हीमध्ये उत्पन्नामध्ये किती साधारणतः शेतकऱ्यांना तफावत आढळणार आहे?
जुन्या शेतीची वांग्याची समजा रेग्युलर रोप असते ते रेग्युलर दोन रुपयाला भेटते, आपल्याला जे कलमी रोप असते ते आठ रुपयाला भेटते. मग शेतकरी बांधवाच्या डोक्यात येते की बाबा एवढा खर्च का करायचा, तर तुमचे इकडं जर तुमची चार हजार रोपं लागणार असेल इकडं तुमचं अडीच हजार रोपामध्येच भागतं. आणि दुसरं म्हणजे उत्पादन मी सांगितलं की कमीत कमी तीस टक्के मॅक्झिमम पस्तीस टक्के उत्पादन तुमचं वाढतं, त्यामुळे तुमचा तो रोपाचा खर्च तिथं कमी होतो. आणि दुसरं तुमच्या जमिनीतले येणारे रोगच येत नाहीत. पारंपरिक शेतीमध्ये तुम्ही जर चार हजार रोपं लावले त्यातली एक हजार किंवा पाचशे रोपं तुमची बुरशीजन्य रोगामुळे जातात. ह्यामध्ये आमचा असा अनुभव आहे वांग्यामध्ये महिनाभर जर तुमच्या प्लॉटमध्ये पाणी साठलं तरी त्या रोपाला काय होत नाही.
अ, नक्कीच खूप खूप धन्यवाद. हे होते अ, विशेष तज्ञ अ, संत यशवंत जगदाळे सर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक आव्हान करण्यात आलेलं आहे. कारण शेती शेतकरी हा आत- अ, पारंपरिक पद्धतीने शेती करतो आणि एकच पीक घेतो, मात्र शेतकऱ्यांनी या कृषी विज्ञान केंद्रामध्ये यावं आणि हे प्रात्यक्षिक जे ब्रिमोटो म्हणून संकल्पित केलेलं आहे हे प्रात्यक्षिक त्यांनी पाहावं, जेणेकरून एका झाडावरती अ, एकाच त्या ठिकाणी अ, रो- रोपावरती वांग आणि टोमॅटो अशी दोन उत्पादनं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना घेणार येणार आहेत. आणि यामध्ये प्रामुख्यानं जरी वांग्याला भाव नसला तरी टोमॅटोला भाव मिळेल किंवा टोमॅटोला भाव नसला तर वांग्याला भाव मिळेल. ह्याप्रमाणे शेतकरी कधीही आर्थिक संकटात सापडणार नाही. यामुळे शेतकऱ्यांनी आता इथले जे काही प्रात्यक्षिक आहे या पा- प्रात्यक्षिकाला या ठिकाणी सोळा जानेवारी ते वीस जानेवारी पासून भेट द्यावी आणि हे जे काही ब्रिमॅटोची संकल्पना आहे ही संकल्पना देखील या ठिकाणी येऊन समजून घेतली पाहिजे, जेणेकरून शेतकरी आपली आर्थिक उलभ- सुलभता या सगळ्या संकल्पनेच्या माध्यमातून अ, करून घेऊ शकतो. तुर्तास आपण इथेच थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.